मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली इंग्लिश म्हणजेच My English book 1मधील Lets Play हा पाठ पाहणार आहोत. या पाठामध्ये वेगवेगळे खेळांबाबत आपल्याला चित्रांची माहिती घ्यायची आणि खेळ ओळखून प्रश्नाचं पूर्ण वाक्यात उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला तर मग Lets play. पहिलं चित्र कुठलं दिसतंय सांगा. What are they playing? चित्र पाहून उत्तर सांगा. What are they playing? ती कोणता खेळ खेळत आहेत? Tip cat. Soham सांगतोय, They are playing tip cat. ऐकावं माझ्याबरोबर म्हणा, They are playing tip cat. पुढचा खेळ बघा, हाईड अँड सीक. टीचर विचारतात, What are they playing? Hide and seek. They are playing hide and seek. Soham उत्तर देतोय, They are playing hide and seek, म्हणजेच लपाछपीचा खेळ. पुढचा खेळ बघा, तुमचा सर्वात आवडता. What are they playing? Marbles. Marbles. आणि पूर्ण वाक्यात उत्तर, They are playing marbles. ऐका व माझ्याबरोबर म्हणा, They are playing marbles. पुढचा खेळ आहे hopscotch. What are they playing? What are they playing? Hopscotch. They are playing hopscotch. Hopscotch म्हणजे आपल्याकडे ठिक्कर असं म्हटलं तरी चालेल. They are playing hopscotch. पुढचा खेळ बघूया, दोरी उड्या. What are they playing? त्याला स्किपिंग रोप असं म्हणतात. Skipping rope. They are playing skipping rope. ऐकावं माझ्याबरोबर म्हणा, They are playing skipping rope.
पुढचा खेळ ओळखून सांगा. बरोबर, cricket. What are they playing? Cricket. पूर्ण वाक्यामध्ये उत्तर द्यायचं जर असेल तर They are playing cricket. ऐका व म्हणा, They are playing cricket. आता काही खेळांची चित्र आपण पाहणार आहोत. त्यामध्ये एकटा खेळत असेल तर I play म्हणायचं आहे आणि जास्त एकत्र येऊन जास्त मुलं खेळत असेल तर we play म्हणायचं. I play cricket, we play cricket. I play hockey किंवा we play hockey. त्यानंतर football, I play football and we play football. आणि tennis, I play tennis, we play tennis. Thank you very much. Thanks.